मित्रांनो, बरेच जण म्हणतात की आमचा आंबा वाढत नाही. आंबा न वाढण्याचं कारण हे एक आहे, ज्यावेळेस आंबा वाढतो त्यावेळेस असे खालीमध्ये आधी फांद्या फुटत असतात, बरोबर? तर त्यावेळेस वरच्या फांद्या सोडून देणे आणि ही फांदी असल्या खालच्या कट करून देणे, जेणेकरून सगळी वाढ आहे ना वरती शेंड्याला जाणार आणि आंबा उंच जाणार तुमचा. थोडासा बघा. तर बघा, हा सगळा काढलेला माझ्या ह्याच्यातला आहे. या सगळ्या फांद्या कट केलेल्या आहेत. असं नाही की आंब्याला आंबा लागत नसणार किंवा मोर नाही लागत, या आंब्याला पण आंबे लागतात, परंतु आम्ही लागून देत नाही. जोपर्यंत वाढता राहील तोपर्यंत वाढवून द्यायचा. सगळ्यांच्या फांद्या अशा कट करायच्या. एकदा कट केल्या की वरती परत तीन फांद्याच फुटणार. हे इथून कट केलेल्या फांद्या आहेत आत्ताच्या. जवळ आहे थोडासा बडा. इथून कट केलेल्या फांद्या आहेत आणि हे आता परत कट करून घेतो. एक सेंडा राहून द्यायचा जेणेकरून उंच वाढला पाहिजे. हे झाडं ही पानं पण याचे अन्न खात असतात, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं कट करत राहायचे, जेणेकरून लवकर वाढला पाहिजे. आणि असं नाही की आंब्याला आंबे लागत नाही, याला पण आंबे लागतात. बघा. याला आता केवढी मोठी केरी आहे, जवळ आहे बाळा. याला पण आंबे लागलेले असतात. आता हे आंबा लागला म्हणून याला ठेवली, पण तरी पण आजूबाजूच्या बाकीच्या फांद्या मी छाटू शकतो, जेणेकरून हा लवकर वाढावा. कट कर बरं.